ADHYAYAN SAMACHAR व साने गुरुजी कथामाला परतवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने सहा गटात चित्ररंगभरण व चित्रकला स्पर्धा बावीस ते एकतीस मार्च या दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत जुड्या शहरातील बहुतांश शाळा सहभागी झाल्या आहेत. राहुल व्यायाम प्रसारक मंडळाद्वारे संचालित राष्ट्रमाता इंदिरा गांधी पूर्व माध्यमिक मराठी शाळेतील दोनशेपेक्षा अधिक विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले. यावेळी भारवी कला अकादमीचे अध्यक्ष अशोक बोंडे, सचिव कैलास पेंढारकर, ADHYAYAN SAMACHAR संपादक जितेंद्र रोडे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करण्यात आले. शाळेतील बहुतांश विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेत आपल्या कला या माध्यमातून सादर केल्यात. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक अतुल कोल्हे, सहाय्यक शिक्षिका मंदा सेवाने, अजय वासनकर, विजया धानोरकर, नलिनी सोळंके, रेश्मा गवई, वृषाली सावडे, श्रद्धा नवले, रेखा पेठेकर, रमेश तांबी यां आदींनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला अशोक बोंडे, कैलास पेंढारकर व इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. अचलपूर परतवाडा शहरातील विविध शाळा यात सहभागी झाले असून जवळपास चार हजार विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवलेला आहे.